साहेबांचा पक्ष असेल, आमच्या दौलत नानांचा पक्ष असेल, असे सगळे पक्ष, सदाभाऊंचा आमची रयत आघाडी असेल, सगळे पक्ष मिळून एक मोठी आघाडी आपण तयार केली आहे. आणि दुसरीकडे राहुल गांधींच्या नेतृत्वात सव्वीस पक्ष एकत्रित आले आहेत. पण यातले फरक काय आहे? फरक असा आहे, आपली विकासाची गाडी आहे, विकासाच्या गाडीला मोदीजींचं इंजिन आहे, प्रत्येक पक्षाचा डबा त्याला लागलेला आहे आणि या डब्यामध्ये सामान्य माणसाला बसायची जागा आहे. दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक सगळ्यांना आमच्या गाडीत बसायची जागा आहे. तिकडे मात्र डबेच नाही आहे, फक्त इंजिन आहे. राहुल गांधी म्हणतो मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, लालू प्रसाद यादव म्हणतात मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. तिकडे सगळे इंजिनच आहे. बंधू भगिनींनो, इंजिन मध्ये बसायला कोणाला जागा असते का? जनता बसू शकते का? इंजिन मध्ये फक्त ड्रायव्हर बसू शकतो, फार तर त्याचा परिवार बसू शकतो. त्यामुळे त्यांच्या इंजिन मध्ये त्यांना आणि त्यांच्या परिवाराला केवळ बसायची जागा आहे, बाकी तुमच्याकरता जागा नाही. आणि यांचे इंजिनही कसे आहे, एक इंजिन पूर्वेला ओढतंय तर दुसरा पश्चिमेला ओढते, एक उत्तरेला ओढते तर दुसरा दक्षिणेला ओढतोय. त्यामुळे यांचं इंजिन जागेवरून पुढेच जात नाही, ते हलतही नाही, ते डुलतही नाही, ते चालतही नाही, ठप्प पडलेला इंजिन आहे. त्यामुळे संजय काका मोदीजींच्या इंजिन सोबत डबा घेऊन सांगलीकरांना त्या डब्यामध्ये बसवून विकासाकडे घेऊन चालले आहेत. सांगलीकरांनो, तुमचा आशीर्वाद हा केवळ आणि केवळ काकांच्या पाठीशी या ठिकाणी आपल्याला ठेवायचा आहे. पाकिस्तान असेल, चीन असेल, भारताकडे वाकडी नजर करून पाहू शकत नाही आणि कोणी वाकडी नजर केली तर त्याला घुसून मारणारा हा नवीन भारत आज मोदीजींच्या नेतृत्वात तयार झाला आहे. एक वैश्विक अशा प्रकारचा भारत मोदीजींनी तयार केला आहे. आणि म्हणून तुम्हाला हेच सांगण्याकरता आलो आहे, अरे गल्लीची निवडणूक नाही आहे, दिल्लीची निवडणूक आहे. गल्लीचे भाषण बंद करा आणि दिल्लीकडे एकदा बघा. अरे दिल्लीवरनं या ठिकाणी सांगलीपर्यंत जो विकास येतोय तो विकास आणण्याची ताकद ही केवळ मोदीजींमध्ये आहे आणि मोदीजींचा प्रतिनिधी म्हणून केवळ संजय काकामध्ये आहे, इतर कोणामध्ये ही ताकद नाही आहे.
आणि तुम्ही बघा, संजय काकाच्या पाठीशी कोण कोण आहे. अरे अख्खी सांगली संजय काकाच्या पाठीशी या मंचावर बसलेली आहे. सगळे विकास करणारे नेते या ठिकाणी आहे. भाषणांनी विकास होत नाही, विकास करून दाखवावा लागतो आणि त्याच्याकरता मोदीजी लागतात. आणि म्हणून तुम्हाला एवढीच विनंती आहे बंधू भगिनींनो, या ठिकाणी निवडणुकीमध्ये आपण संजय काकांच्या कमळाचं बटन ज्यावेळी दाबू, वोट काकांनाही मिळेल आणि वोट मोदीजींनाही मिळेल. अन्य कोणाचं बटन दाबलं तर वोट राहुल गांधींना मिळेल. आता मला सांगा, तुम्हाला कोणाला मत द्यायचं आहे? कोणाला? कोणाला? कोण प्रधानमंत्री पाहिजे? कोण विकास करू शकतं? कोण गरिबी निर्मूलन करू शकतं? कोण भारताला पुढे नेऊ शकतं? मोदीजी नेऊ शकतात. तर मग इतर कोणाकडे लक्षही देण्याची आवश्यकता नाहीये. मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, मोदीजींनी सांगितलंय, अरे पिछले दस साल ये तो ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है. मोदीजी म्हणाले, एखाद्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा स्टार्टर येतात, तुम्हाला तेच जेवण वाटायला आहे. मोदीजी म्हणाले, गेले दहा वर्ष मी जे केलं ते स्टार्टर होते, असली थाली आता तुम्हाला पुढच्या पाच वर्षामध्ये मी वाढणार आहे. आणि अशा वेळी मोदीजी ज्यावेळेस थाली वाढणार आहे, ती थाली सांगलीलाही मिळाली पाहिजे, ती तुमच्या हिस्सालाही आली पाहिजे. म्हणून तिसऱ्यांदा आमच्या संजय काकांना प्रचंड मताने निवडून पाठवा, कमळाचं बटन दाबा, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.